आहे आणि जे मागच्या वर्षीपर्यंत होते त्यामध्ये जो बदल झालेला आहे त्याचं एक यशोगाथा स्वरूप सीओ मॅडमच्या मीटिंगमध्ये सुद्धा याचं प्रेझेंटेशन केलं होतं, पण तिथे सर्व शिक्षक उपस्थित नसल्यामुळे आज परत त्याचं मला एक संधी मिळत आहे, तर या संधीचं सोनं करतो. आमची शाळा सुरुवातीला अशी नव्हती जशी दिसत आहे आणि त्याचा परिणाम काय होत होता की विद्यार्थी जे शाळेमध्ये रमायचे याचा त्रास मलाही व्हायचा, विद्यार्थी जास्तीत जास्त अब्सेंट राहायचे. याबरोबरच माझ्या शाळेची जी पटसंख्या होती फार कमी होती, एकदम यावर्षी तर 8 आहे, मागच्या वर्षी यावर्षी 9 आहे, मागच्या वर्षी 8च होते. तर याच्यावर माझ्याकडे दुसरा काही पर्याय नव्हता, कारण गावामधली लोकसंख्या वाढवू शकत नाही, बाहेरगावच्या लोकांना गावामध्ये बोलवू शकत नाही. तर याच्याकडे एकच पर्याय होता की बाहेरचे विद्यार्थी माझ्या शाळेत कसे येतील. आता हे येण्यासाठी एकतर माझ्याकडे वसतिगृह नाही, एकतर माझी शाळा रोडवर नाही, त्यामुळे माझ्याकडे बसची सुविधा नाही. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा की आपल्या गावची शाळा 2 शाळा 3 शाळा ओलांडून जेव्हा तो माझ्या शाळेपर्यंत येतो तेव्हा रस्त्यामध्ये मिळणारा किंवा त्या गावचा किंवा त्या गावचा शिक्षक किंवा त्या गावचा पालक त्या पोरांना रोज विचारणार की तुम्ही इथून दूर जाता तर नेमकं काय शिकता. म्हणजे मला त्या शाळेपेक्षा किंवा त्या 2 शाळांपेक्षा किंवा त्या गावापेक्षा वेगळं असं काहीतरी दिलं पाहिजे जे विद्यार्थ्यांना प्रदर्शित होईल, विद्यार्थ्यांमध्ये प्रदर्शित होईल. त्यामुळे मग आम्ही सुरुवातीला त्या भौतिक सुविधांच्या बाबतीमध्ये लढा दिला. तर गावातल्या लोकांसोबत आम्ही ज्या पारंपरिक पद्धतीने म्हणजे यांच्याकडे निवेदन देणे, त्यांच्याकडे निवेदन देणे हे झालं. आणि 2018 पासून त्याच्यावर काहीही म्हणजे एकही रुपयाचा काहीच फायदा झाला नाही, फक्त आमचा वेळच गेला. मग आम्ही इथं सुरुवात करायची होती. मग आता जे मागची ट्रेनिंग झाली बघा, त्या ट्रेनिंगचा हे सगळं फलित आहे असं म्हणायला हरकत नाही. जे निलेश घुगे सरांचं जे वक्तव्य होतं त्यामधला, त्याच्यातून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण सुरुवातच चुकीची करतो. आपण काही करण्याच्या आधी देगा मला, मला देगा, मला काही देतेस का? सरांनी जे बोललं त्या पद्धतीने आपण सत्काराला बोलवल्यानंतर आमच्या शाळेला काही देतोस का अशी भावना न ठेवता मी सुरुवातच वेगळ्या पद्धतीने केली.
हा चल घ्या. हा घ्या ना.
जाऊ द्या, त्या अंगणवाडीवाल्याच्या मागे लागायचं नाही, गावच्या मागे लागायचं नाही, कोणाच्या मागे लागायचं नाही, सुरुवात करून टाकू ना एकदा. असंही कधीतरी आपल्याला ते रमी सर्कलवाले कधीतरी लुटून टाकतात 1-1.5 लाखामध्ये. असंही गावचे ते जे काय म्हणतो शारदा उत्सव, हे उत्सव, ते उत्सव, भीम जयंती, या सगळ्या जयंत्या याच्यामधला मी एकत्रित त्या पावत्यांची रक्कम काढली तर एका वर्षाला जवळपास 1.5 लाखापर्यंतची ती रक्कम जाते. नाटकांचे उद्घाटन, आता मी स्थानिक असल्यामुळे नाटकाला 5,000च्या खाली नाही आणि राहिला तो उद्घाटकच. मग अशा वेळी ही जी रक्कम जात आहे ती मी एक वर्षासाठी माफी मागितली त्यांची सगळ्यांची.
हळूहळू या, मोठ्या जोर जोर नको या.
त्या सगळ्यांना ज्यांच्याकडून म्हणजे ज्यांना 500 रुपये द्यायचं त्यांना 500 रुपयाच्या ऐवजी हे घे 2 किलो पोहे, हे घे चटिया तुझ्यासाठी, म्हणजे 500 रुपयाच्या ऐवजी तुझ्या समाजाला 2 खुर्च्या देऊन देतो मी.
मजा आहे का?
अशा पद्धतीने करून त्याच्यामध्ये काटछाट करत ही रक्कम शाळेमध्ये कशी वळती करता येईल याच्यासाठी मी माझ्या स्तरावर प्रयत्न केला. आणि सुरुवातीच्या याच्यामध्ये 2 लाख रुपये मी ते शाळेसाठी जमा केले माझ्याकडे.
आणि जसं मग ते पालक सभेमध्ये सांगितलं की हे 2 लाख रुपये टाकले आहेत, याचा आपल्याला करायचं आहे सुरुवात कुठून तरी, तर सुरुवात आपल्याला बौद्धिक स्तरापासूनच करायची आहे. तर त्यावेळी लोकांनी एक शब्द दिला की तुम्ही 2 लाख रुपये दिले, आम्ही 2 लाख रुपये देऊ शकणार नाही किंवा 2000ही देऊ शकणार नाही, पण आम्ही 2 दिवस नक्की देऊ. त्यांनी प्रत्येकाने आपापल्या परीने सगळ्यांनी सहकार्य केलं. याबरोबरच एक चांगली गोष्ट सांगतो की तुमचं रोजगार हमीचं काम चालू होतं सर याच्यामध्ये, आणि अचानक त्या दिवशी मी ते पेंट करत होतो, तर ते तिथून जाणारे ते फॉरेस्टर की रेंजर तिथे माहीत नाही त्यांचं कुठलं पद, तर ते त्यांनी गुरुजी कुठे गेले, नाही मीच होतो, अहो तुम्हीच करत आहात, हो आता थोडंसं एक एक पैसे वाचवायचं मी करतोय. तर आधी तर एक काम करू सर म्हणे, हे रोजगार हमीचं काम चालू आहे ना म्हणे, 2 दिवस आपण इकडे कामाला लावू. आणि त्यांनी ते लावलं. तिकडे जे 30 मजूर होते त्यांच्यात म्हणजे रोजगार हमीवर, ते 30 मजूर 2 दिवसासाठी माझ्या शाळेमध्ये लावले. म्हणजे ते आता सांगावं की नाही सांगावं मला योग्य वाटत नाही, पण त्यांनी ते लावले आणि ते 2 दिवसामध्ये ते सपाटीकरण जे होतं उच्च कुठे पूर्ण साफ झाले.
Bateri Karjinga Kami Jolly Ahe.
ही एक मदतच होती. म्हणजे त्या 30 लोकांचं जसं मी 200 रुपये की 300 रुपये जे काही रोजी असेल ती जर काढायला गेलो तर खूप मोठा आकडा होता. हे करत असताना मग माझे वडील कसे मागे राहतील, मग त्यांनी हे सांगितलं की मला माझ्या मुलावर गर्व आहे, तो जो करतो तो चांगलाच करतो. मग त्यांनी काय केलं की ते सोसायटी मिळते, 80,000ची सोसायटी, ती जशी मंजूर झाली, मंजूर झाल्याबरोबर ते सगळी मला देऊन दिली आणि हे शाळेला लावा. ते 80,000चे आल्याबरोबर मग ते आम्ही खेळ साहित्य वगैरे आणलं आणि सुरुवात झाली. समोर घ्या सर. सुरुवात झाल्याच्या नंतर शाळा अशी म्हणजे पाहायला छान वाटायला लागली. काही जुन्याच गोष्टी होत्या, त्यांचं सुशोभीकरण नूतनीकरण झालं आणि नाव जसं पाहिले असाल तुम्ही की इनोव्हेटिव्ह प्रायमरी स्कूल, आता तो इनोव्हेटिव्ह जो शब्द काढला त्याचं इंग्लिशमध्ये काय झालं असतं, ZP primary school. मग शाळेचं नाव कुठं बदललं, पण प्रायमरी स्कूल एवढा जरी बदलला तरी लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. मी तिथून हे जे गौतमकडून ते काढलं ना ग्राफिक्स, तर त्यावेळी प्रायमरी स्कूल, अभि जिल्हा परिषदेची प्रायमरी स्कूल तिथं लोक म्हणत होते Armori म्हणजे प्रायमरी स्कूल म्हणजे इंग्लिश स्कूल असं काहीतरी लोकांचा समज होता. त्यामुळे या नावावर मी काम केलं. नाव बदललं नाही, फक्त त्या इंग्लिशचं नाव मराठीमध्ये लिहिलं एवढंच. तर इथून सुरुवात झाल्याच्या नंतर एक लोकांच्या मनामध्ये काहीतरी वेगळं आहे हे आकर्षणापासून सुरुवात झाली. आणि मग पालकांपर्यंत जाताना आम्ही तेच म्हणायचो की आम्ही पालकांपर्यंत जाण्याच्या ऐवजी तुम्ही इथे या, म्हणून आम्ही त्या शैक्षणिक सत्राची सुरुवात 1 एप्रिलला सुरू केली. 1 एप्रिलला केल्याच्या नंतर सर सुद्धा आले होते, त्या दिवशी त्या पालकांना बोलावलं आणि बघा शाळा बघा, विद्यार्थ्यांना जर वाटत असेल की यावं तर तुम्ही उद्यापासून येऊ शकता. तर बऱ्यापैकी त्या दिवशी विद्यार्थी आले, 12 विद्यार्थी होते. 12 विद्यार्थ्यापासून त्यांनी मग इकडे तिकडे सांगायला लागले, विद्यार्थी संख्या वाढत होती. अशी वाढता वाढता आजच्या घडीला 32 नव्याने विद्यार्थी झालेला आहे.
Bateri Karjinga Kami Jolly
आणि अशा पद्धतीने आता ते पुढच्या म्हणजे जुलैपर्यंत टिकणार की नाही अशी शाश्वती देण्यापेक्षा मी ग्वाहीच देतो, ते टिकले पाहिजे याच्यासाठी माझे प्रयत्न आहेत की या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जे विद्यार्थी बेसिकमध्ये मागे होते, कारण बरेच असे विद्यार्थी आहेत की माझ्याकडे जेव्हा चौथ्या वर्गाला आले तर त्याच्यामध्ये मराठी सुद्धा वाचनामध्ये थोडा अडथळा यायचा, तर त्यांना मी तिथल्या शिक्षकांना दोष देण्यापेक्षा ते माझ्याकडून आता पुढच्या वर्षी माझ्याच शाळेचे विद्यार्थी होते, मग मी पुढच्या वर्षी मी असं नाही म्हणणार की तो त्या शाळेत काहीच नाही शिकला, तो माझ्या शाळेत आला म्हणजे ती जबाबदारी सर्वस्वी माझी आहे. म्हणून मी काय केलं की आता हे 2 महिने जे आहेत त्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर काम करायचं बेसिकमध्ये, आणि जेव्हा शाळा सुरू होईल तेव्हा तो विद्यार्थी पहिलीचा न राहता तो विद्यार्थी पाचवीचा असेल, म्हणजे जेव्हा चौथी पास झालेला आहे तो विद्यार्थी, तर तो माझ्याकडे पाचवीच्या विद्यार्थ्याच्या तयारीचा तो विद्यार्थी माझ्याकडे असेल. त्याच्यामुळे मी हे 2 महिने काम करत आहे. आता याच्यामधून मी एकच माझा फंडा आहे की माझा तो व्यवसाय आहे, म्हणजे जसं शेती आपला व्यवसाय असतो तशा पद्धतीने तो माझा व्यवसाय आहे आणि विद्यार्थी माझा ग्राहक आहे. मग माझे विद्यार्थी माझ्याकडे आकर्षित होण्यासाठी मी माझा तो व्यवसाय क्षेत्र आहे, माझ्या दुकानाला पाट्या लावणे किंवा चांगला माल देणे, निकाल देणे ही माझी जबाबदारी आहे. आता दुकानदार असं म्हणणार नाही ना की माझी 6 वाजता दुकान बंद होते, गिराईक येऊ नाही तो नको येऊ, असं नाही म्हणणार. तो गिराईकांना आकर्षित करण्यासाठी कदाचित तो सोमवारी Armori बंद राहते, तो सोमवारी दुकान चालवेल किंवा त्याच्यानंतर चालवेल किंवा ऑनलाईन त्यांच्या हे करेल. म्हणजे जे काही करता येतील ग्राहक म्हणून ज्यांना खुश करण्यासाठी जे काही करता येतील ते फंडे मी या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक गोष्ट प्रामुख्याने जाणवली असेल की मी एक गोष्ट केलेली होती, बऱ्याच लोकांनी आक्षेपही घेतला हे लिगल नाही आहे तुम्ही बोलता म्हणून. मी एक त्या ठिकाणी बोललो होतो की माझ्या शाळेमध्ये आल्यानंतर तुमच्या पाल्याला जर काहीच नाही आलं तर मी 20,000 रुपये दंड म्हणून देईन. आता ही गोष्ट बोलण्यासाठी खूप मोठी होती, मला हे बोलतानाही सुद्धा वाटायचं की मी हे करू शकीन का, पण ज्या अर्थी माझ्या खिशातून 20,000 जातील म्हणजे ते 20,000 मला धमकावत राहतील, बाबा 20,000 वाचवायचे आहेत ना, मग यासाठी ते माझ्यासाठी होते, ते पालकांना आकर्षित करण्यासाठी नव्हते किंवा पालक मला 20,000 रुपये भेटले पाहिजे याच्यासाठी तो टाकणार नाही. तो कशासाठी टाकेल की शिक्षक मला एवढी गॅरंटी देत आहे म्हणजे हा नक्कीच काहीतरी काम करेल, हा विश्वास माझ्याप्रती तयार व्हावा यासाठी त्यांनी गॅरंटी दिलेली होती. आणि हे करण्यासाठी नक्कीच मला मेहनत करावी लागणार आहे याचंही मला भान आहे. पण माझ्या शाळेचं रेप्युटेशन वाढावं आणि ज्या पद्धतीने इतर ज्या शाळा बावडेवाडी किंवा इतर आहेत त्या लेवलला नाही, पण कमीत कमी माझा एक आता यावर्षीचा एक छोटासा मोटो आहे की माझ्याकडे दुसरा शिक्षक येणार इतपत तरी पटसंख्या वाढावी, यासाठी मी तिथपर्यंत झेप घेण्याचा प्रयत्न करत आहे आणि हे सगळे प्रयत्न चालू आहे. तर ही शालेय बाग वगैरे सुंदर झाली आणि हे या ठिकाणी गवत टाकलेलं आहे बघा. म्हणजे आपण एक पाऊल टाकलं ना सर, तर आपल्या मागे असे 10 पावलं तयार होतात.
Atari Parjang Kami Jali Ahe.
मी ते खेळणी घ्यायला गेलो सर, तिथं गायकवाड म्हणून एक, गायकवाड नाही, गजभिये म्हणून एक आपले बौद्ध बांधव भेटले. त्या ठिकाणी माझी रिंगटोन पाहून म्हणाले बुद्धम शरणम गच्छामि. सर तुम्ही बौद्ध का? नाही सर, मी गोंड आहे, पण मी बौद्ध धर्माचं हे आहे, उपासक आहे. तर त्यांनी म्हणाले सर म्हणे मी पहिल्यांदा पाहिलं ती गोंड माणसं, ते जाऊ द्या म्हणलं, मला असं करायचं आहे. तर हे कुठून कोणता फंड आहे? नाही, हे माझा सेल्फ फंड आहे म्हणलं. तर सर खूप छान करतात. तर तुम्ही म्हणे माझ्याकडून म्हणे ते गार्डन बेंच आहेत म्हणे, ते आता नाही आहे पण तुम्ही जेव्हा नागपूरला याल, आणि ते त्यांनी बनवले सर, जे 7,000चं एक गार्डन बेंच आहे 7,000चा, आणि ते 4 बेंचेस त्यांनी माझ्यासाठी बनवलेले आहेत. आणि आता जेव्हा मी गाडी घेऊन जाईल तेव्हा ते मला देतील. त्यानंतर हे मी तिथल्या नर्सरी, ब्रह्मपुरीची नर्सरी, तिथे गेलो ते गार्डनिंगसाठी. तर त्यांनी सांगितलं की हे कुठलं सर असं चालू आहे तुमचं? तर नाही, हे माझं असं चालू आहे, असं चालू आहे. तर त्यांना सांगितल्यानंतर सर या गवताचे पैसे अजिबात ना, 2,000 रुपयाचे ते गवताचे शीट झाल्या होत्या, गवताचे पैसे नका घेऊ म्हणे. तर मला वाटलं की दुसऱ्या मी त्या कुंड्या वगैरे घेतल्या होत्या, तर त्याच्यामध्ये काढेल हा, पण त्या कुंड्या आणि त्या ह्या 200 रुपयाच्या झाल्या, तर 2,000चे 200 रुपयामधून काढणे शक्य नाही. म्हणजे त्यांनी खरंच मदत केलेली होती. तर अशा बऱ्याच, म्हणजे आपण एक पाऊल टाकायला लागलं की लोक टाकायला लागतात. आता हे माझ्या वडिलांचे 80,000, माझे 2 लाख रुपये आणि उरलेले जे साहित्यरूपी आहेत सर, आमच्या शिक्षक वृंदांनी पण दिले, बऱ्याच लोकांनी, आमच्या टेंभुर्णे साहेबांनी दिलं, शिवंदर सरांनी दिलं. तर हे केवळ आमचा विस्तार आहे, अधिकारी म्हणून फक्त एक ओळख आहे, पण मी काहीतरी करत आहे तर त्या यांच्या याच्यामध्ये आपलं का पडावं योगदान, यासाठी म्हणून त्यांनी दिलं. आणि माझ्या 2 लाखामध्ये 1.5 लाख रुपये लोकवर्गणी आली, जी वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आली, साहित्याच्या रूपामध्ये. माझ्याकडे एक कम्प्युटर आहे, माझ्याकडे डायस आहे, माझ्याकडे ते गेट आहे, ह्या सगळ्या गोष्टी, त्याबरोबरच एक परत एक एक्स्ट्रा खेळणी आहे ते. त्यानंतर मी गट्टू लावले, गट्टू लावण्यामध्ये इथून जे मेश्राम आपल्या भोयरकडून नेला, भोयरला सांगितलं की सर हे कुठला निधी आहे? नाही, हे माझा सेल्फ निधी आहे. तर सर खूप छान काम करताय, मी आजपर्यंत पाहिलं नाही जिल्हा परिषदमध्ये असं. तर सर म्हणे हे माझ्याकडून 300 गट्टू तुम्हाला देतो. त्यांनी ते गट्टू दिले. त्या 300 याच्यामधून माझं ते याचं भाडं वगैरे वाचला बनवण्याचं वगैरे. तर अशा प्रकारे आपण एक एक पाऊल टाकत गेलो, सहभाग लाभत गेला आणि अशा प्रकारे आज ती शाळा
मित्रांनो,
दृष्टीपथात जेव्हा येते तेव्हा मला आज मी सकाळी गेल्यापासून संध्याकाळपर्यंत फक्त दुपारी एक थोडासा झोप घेण्यासाठी, आणि आम्ही दोघे आता एकत्र असल्यामुळे आम्हाला बायको वाट पाहत असेल म्हणायची गरज नाही.
शाळा काय स्वतःला विकून घेतली त्या शिक्षणाच्या बदल्यात बाईक रिवाईज मला
संध्याकाळी आम्ही 4-5 वाजेपर्यंत तिकडे गेल्याच्या नंतर पूर्ण पाणी देतो, 8 वाजेपर्यंत आम्ही घरी येतो. तर असं वाटत नाही की दिवसभर आम्ही बाहेर आहोत, एकदम वातावरण खूप थंड, विद्यार्थी येतात आणि ती शाळा जी आहे ती आमची त्या विद्यार्थ्यांपुरती राहिली नाही, ती पूर्ण गावाची झाली आहे. संध्याकाळी सगळे गावातले आया आज्या घेऊन येतात नातवांना त्या झुल्यावर झुलवासाठी. तर ते दे बाबू मी पाणी लावतो, दे बाबू मी हे करतो, इथून कचरा दिसते रे, दे अनबरा कराटा मी झाडून देतो. तर ही शाळा गावाची होताना हा जो बदल आहे, मलाच म्हणजे त्या ठिकाणी मी रमलो म्हणजे माझे विद्यार्थी रमतील, विद्यार्थी रमतील म्हणजे त्यामध्ये बदल घडवणे जास्त कठीण नाही.
Battery charging Nakami Jolly Ahe.
आता बदल जो होईल तो पुढच्या वर्षी मी प्रेझेंट करीन आणि जो काही बदल आहे, जो गॅरंटीड बदल आहे तो मी तुमच्यासमोर. CCTV जे कॅमेरे आहेत ना सर, आमच्या शाळेचे जे माजी शिक्षक होते चोपडे सर, त्यांनी तुम्ही सर करत आहात, मी जरी त्या शाळेला नसलो तरी पण त्या शाळेमध्ये माझं नाव आहे, ते तर त्यांना येण्याचा चान्स नाही. चोपडे सर त्यांनी माझ्या शाळेला CCTV लावून दिले आणि ते CCTV वर्ग खोल्यामध्ये बाहेर आहे. आता तुम्हाला मी दाखवू शकतो का किती वाजले? 10:30 वाजले. पोरं नाही येत आता, कारण त्यांना सांगितलं 9च्या नंतर घरी जा म्हणून. तर मी इथूनच त्यांना ऑर्डर करू शकतो की तुम्ही हे करा ते करा, मला ते दिसतात ग्राउंडवर आहेत, वर्ग खोल्यामध्ये काय करत आहेत. त्यामुळे मी एक शिक्षक म्हणून हे मेंटेन जे मॅनेजमेंट आहे माझ्यासाठी खूप छान झालं. म्हणजे मिटिंगला जाताना मी ते पाहत राहतो विद्यार्थी काही केलेले असतील किंवा त्याच्या आधी मग विद्यार्थी मग सर हा मारत होता, मग पाहू दे मला कुठं मारला, काय केला, किती जोरानं मारला, ते करतो. आणि त्याच्याबरोबर कधी कधी ते कॅमेरे बंद होऊन जातात, म्हणजे लाईटवर असल्यामुळे लाईट जरी नसली पण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये एवढी भीती आहे, म्हणजे हे आहे त्याच्याविषयी की सर आमच्यावर लक्ष ठेवून आहे. त्यामुळे विद्यार्थी अगदी प्रामाणिक झाले, कसलाही गोंधळ नाही, स्वयंशिस्त बिलकुल. मी एखाद्या वेळी समजा सांगितलं की आज आता उन्हाळा आहे तर त्याच्यामुळे मी त्या वेळा पाळत नाही. वेळा पाळत नाही म्हणण्यापेक्षा मी 7 वाजता येण्याच्या ऐवजी मी वैरागडवरून येतो, तर मला 9 वाजतील. तर यावेळी ते विद्यार्थी अजूनही बरोबर आपल्या वेळेवर परिपाठ घेतात, आपल्या वेळेवर ते पाहतो मी किती वाजता परिपाठ घेतात. तर हे सगळे खूप छान वाटते आपल्यालाच. म्हणजे आता तुम्हाला असं वाटत असेल, सांगताना काहीतरी स्वप्नवत वाटत असेल, तर मला हे मी ज्या ठिकाणी जगत आहे त्या ठिकाणी मला किती छान वाटत असेल आणि जे विद्यार्थी आहेत त्यांना किती छान वाटत असेल. तर बाहेरच्या सरांची गाडी सांगितली, त्या गाडीचा वापर होत आहे, विद्यार्थी येत आहेत, येतील. आता आजूबाजूच्या शिक्षकांना मी माफी मागतो की आपण दुखावले असाल की आपल्याकडचे विद्यार्थी येतात, पण दुखावण्याचं हे नाही, स्पर्धा करावी, स्पर्धा ही गुणात्मक असावी. जेव्हा तुमची शाळा माझ्यापेक्षा अजून, जेव्हा माझ्याकडचे विद्यार्थी नाही सर मी माझ्याच गावी शाळा शिकतो, तेव्हा मला अजून चॅलेंज वाटेल की नाही हा पोरगा माझ्याकडे आला पाहिजे, तुम्ही अजून काहीतरी प्रयत्न करा माझ्याकडे आला पाहिजे, मी अजून काहीतरी करीन नाही माझ्याकडे आला पाहिजे. तर ही जी स्पर्धा असेल ही स्पर्धा त्या विद्यार्थ्यासाठी नक्कीच फायदेशीर असेल. मला विश्वास आहे परत एकदा मला याची संधी मिळणार वर्षाच्या शेवटी आणि ते मी नक्कीच प्रेझेंट. आज जी संधी मिळाली त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. धन्यवाद सर.